तर तुम्ही पाहू शकता बाहेर असा मस्त पाऊस चालू आहे आणि आपण आता इथे गरम गरम भजे बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी बेसन घेतलंय, आपल्याला कांदे लागणार आहेत, मिरची कट करून घेतली आहे, कोथिंबीर आहे, चवीनुसार मीठ, हा सोडा आहे, जिरे आणि ओवा आहे आणि आपल्याला गरजेनुसार पाणी लागणार आहे. तर आपण आता याच्यामध्ये मिरची घालून घेऊया, त्याचबरोबर जिरी आणि ओवा आपल्याला थोडासा हातावरती क्रश करून घालून घ्यायचा आहे. ओवा घालून घेतला आहे, त्यानंतर कोथिंबीर आणि आपण हा कांदा घालून घेऊया आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण हे मिक्स करून घेतले तर आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि सोडा टाकूया आणि पाण्याने तिंबून घेऊया. तर आपण आता हे पीठ तिंबून घेतलंय, तर आपण आता तळून घेऊयात भजी. आपण तेल आता छान कडकडीत गरम करून घेतलंय, तर भजी सोडून घेऊया याच्यामध्ये. तर अशा प्रकारे हाताने सोडून घ्यायचे किंवा चमच्यानेही तुम्ही सोडू शकताय. तर आपण आता हे सर्व भजी तळून घेऊयात. तर एका साईडने हे भजी आता तळले गेलेत, पलटून घेऊया आपण आणि व्यवस्थित ह्याला तळून घेऊयात. मी तळल्यानंतर दाखवते आता. तर आता आपले भजे तयार झालेत, तर किती छान झाले तुम्ही पाहू शकताय आणि भज्यांना जास्त तेल पण निघलं नाहीये. तर आता पाऊस आपला सुरूच राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण ही अशी भजी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.